श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला आपल्या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या बहुमूल्य अशा कमेंट्सही करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृदोष निवारक पितृमंत्र श्रवण व पठण करणार आहोत. पितृदोष निवारक पितृमंत्र हा पितृपक्षामध्ये दररोज श्रवण व पठण नक्की करावा. त्यामुळे आपले पितृदेवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात व त्यांचा कृपाआशीर्वाद सदैव आपल्यावरती ठेवतात. चला तर मग श्रवण करूयात पितृमंत्र. पितृदोष निवारक पितृमंत्र. ॐ देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च नमः स्वाहाय स्वधाय नित्यमेव नमो नमः.